विधानसभेच्या या सार्वत्रिक निवडणुकीत लाडक्या बहिणींचा म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा करिश्मा हा अतिशय जोरात या ठिकाणी चाललेला दिसतोय. महाराष्ट्रात दोनशे सत्तावीस इतकं बहुमत या लाडक्या बहिणींनी जे महाराष्ट्राला महायुतीला जे केलं दिलेलं आहे त्यामध्ये खरोखरच एकनाथ शिंदे साहेबांचा वाटा हा अतिशय मोठा आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि खरोखर माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी जे अडीच वर्षात जे कष्ट केलं, जे सर्वसामान्य दीनदलितांच्या, कामगारांच्या आणि लाडक्या बहिणींच्यासाठी जे काम केलं ते फळाला आलं म्हटलं तर ते काय वावगं ठरणार नाही.
इथलं
आणि कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्यात सर्वच नेत्यांनी, खासदार धैर्यशील माने असू देत, माजी खासदार सदाशिवराव संजय मंडलिक असू देत, या ठिकाणी यांनी अतिशय चांगलं काम केलं. आणि नामदार मुश्रीफ साहेब असू देत, या राज्याचे मंत्री, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर असू देत, या सगळ्यांच्या एकत्रित कामामुळं या कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहाच्या दहा सीटा या महायुतीच्या आल्यात.
इचलकरंजी.
इचलकरंजीचं जे लीड आहे ते इचलकरंजीचं लीड हे गेल्या वेळच्या लीडपेक्षा गेल्या वेळच्या लीड एवढंच आवाडे साहेबांचं लीड या ठिकाणी राहिलेलं आहे. यामध्ये स सर्वच पक्षाच्या म्हणजे भाजप, शिवसेना आणि मित्रपक्षाच्या सर्वच मंडळींनी केलेलं काम, भाजप, शिवसेना आणि मित्रपक्षाच्या सगळ्याच मंडळींनी केलेलं काम या ठिकाणी फळाला आलेलं दिसतं. विधानसभेच्या या सार्वत्रिक निवडणुकीत लाडक्या बहिणींचा म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा करिश्मा हा अतिशय जोरात या ठिकाणी चाललेला दिसतोय. महाराष्ट्रात दोनशे सत्तावीस इतकं बहुमत या लाडक्या बहिणींनी जे महाराष्ट्राला महायुतीला जे केलं दिलेलं आहे त्यामध्ये खरोखरच एकनाथ शिंदे साहेबांचा वाटा हा अतिशय मोठा आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि खरोखर माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी जे अडीच वर्षात जे कष्ट केलं, जे सर्वसामान्य दीनदलितांच्या, कामगारांच्या आणि लाडक्या बहिणींच्यासाठी जे काम केलं ते फळाला आलं म्हटलं तर ते काय वावगं ठरणार नाही.
इथलं
आणि कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्यात सर्वच नेत्यांनी, खासदार धैर्यशील माने असू देत, माजी खासदार सदाशिवराव संजय मंडलिक असू देत, या ठिकाणी यांनी अतिशय चांगलं काम केलं. आणि नामदार मुश्रीफ साहेब असू देत, या राज्याचे मंत्री, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर असू देत, या सगळ्यांच्या एकत्रित कामामुळं या कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहाच्या दहा सीटा या महायुतीच्या आल्यात.
इचलकरंजी.
इचलकरंजीचं जे लीड आहे ते इचलकरंजीचं लीड हे गेल्या वेळच्या लीडपेक्षा गेल्या वेळच्या लीड एवढंच आवाडे साहेबांचं लीड या ठिकाणी राहिलेलं आहे. यामध्ये स सर्वच पक्षाच्या म्हणजे भाजप, शिवसेना आणि मित्रपक्षाच्या सर्वच मंडळींनी केलेलं काम, भाजप, शिवसेना आणि मित्रपक्षाच्या सगळ्याच मंडळींनी केलेलं काम या ठिकाणी फळाला आलेलं दिसतं. विधानसभेच्या या सार्वत्रिक निवडणुकीत लाडक्या बहिणींचा.
इचलकरंजी.
आज इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार राहुलसाहेब आवाडे यांनी यांना जो विजय प्राप्त झालेला आहे आज, त्यामध्ये सगळ्यात मोठी कामगिरी म्हणजे ह्या अडीच वर्षामध्ये ह्या सरकारने केलेलं काम, विकास कामाच्या जोरावर आणि लाडकी बहीण ही जी योजना अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असू देत, देवेंद्र फडणवीस असू देत किंवा अजितदादा पवार असू देत, ह्या सगळ्यांनी ही योजना आणून सर्व महिलांना त्याचा भा हे अ, लाभ मिळाला. त्यामुळं राहुल आवाडे यांना अठ्ठावन्न हजार.